काय आपण काय अगदी त्या निवडणुकीपासून, निवडणूक नाही लागली तर जीव चाललेत काहीचे. काय जनाची नाही मनाची माणुसकीची काय सगळंच कुठं सोडलं का? तुमच्या आमच्या घरामध्ये जर अशा प्रकारची दुःखद घटना घडली तर माणूस तेरा चौदा दिवस गप्प बसतो. महिनाभर गप्प बसला म्हणून बिघडलं कुठं?
हा तोच व्हिडिओ आहे जो कालपासून संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सर्वात जास्त प्रसारित झाला आहे. ज्या माननीय आदरणीय स्वर्गीय बापट साहेब यांच्या निधनानंतर ज्या राजकीय समस्या, राजकीय परिस्थिती निर्माण झाली होती, त्या परिस्थितीवरती परखडपणे भाष्य करणारे हेच ते माननीय अजितदादा पवार आहे. खऱ्या अर्थाने अजितदादा पवार यांच्या मनाचा हळवेपणा, यांची माणुसकी, यांची भावनिकता याच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिसते. परंतु स्वर्गीय अजितदादा गेल्यानंतर काही दिवसांमध्ये ज्या काही त्यांच्या पक्षामध्ये राजकीय घटना घडल्या, आज मला सांगा खऱ्या अर्थाने माननीय अजितदादा पवार यांच्या मनाला काय वाटत असेल आणि त्यांच्या मनाला तरी या घडणाऱ्या घटना, या राजकीय बदललेले समीकरणं पटतील का काय, हा विचार सर्वसामान्यांच्या मनाला आज देखील पटत नाही. एका बाजूने येणाऱ्या काळामध्ये काय घटना घडेल, काय परिस्थिती असेल, माननीय अजितदादा पवार यांच्या अपघातावरती अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेलेत, अनेक नवनवीन त्या ठिकाणी गोष्टी समोर येतात, परिस्थिती समोर येते. परंतु आज मात्र ज्या गावखेड्यातील सर्वसामान्य नागरिकाच्या मनामध्ये अजितदादा पवार यांच्या मनाबद्दल प्रेम आहे, आपुलकी आहे, त्यांनी मात्र ही वस्तुस्थितीचा स्वीकार केलेला आहे. काहीही झालं तरी मात्र या सर्वसामान्यांचे कैवारी, वाद्याचे पक्के असणारे अजितदादा मात्र पुन्हा कुणाला दिसणार नाही, पुन्हा कुणासमोर येणार नाही, पुन्हा कधी सर्वसामान्याची व्यथा ऐकणार नाही. या वस्तुस्थितीचा स्वीकार मात्र माझ्या गावखेड्यातील सर्वसामान्य शेतकऱ्याने, तरुणाने, युवकांनी त्या ठिकाणी केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये जरी राजकीय समीकरणे बदलली, परंतु अजितदादा नाही ही वस्तुस्थिती सर्वसामान्य नागरिकाला मात्र नाकारून कधीही चालणार नाही.